सगळ्यात सुंदर असा प्रश्न होता, फेस्टिवलमध्ये कपल आणि फॅमिलीमध्ये कॉन्फ्लिक्ट होतात का? तर हो, most of the time conflict होतात. त्याचे पाच कारणं आहेत, ते आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिलं, अपेक्षा वाढतात. फेस्टिवलमध्ये एकत्र वेळ घालवणे, प्रेमाने साजरा करणे ह्या गोष्टी सोडून पण दोघांकडूनही वेगवेगळ्या अपेक्षा एकमेकांकडून असतात. पत्नीला वाटते की त्याने माझ्यासोबत वेळ घालवावा आणि नवऱ्याला वाटतं की तिनं माझं काम समजून घ्यावं. आणि ही अपेक्षा पूर्ण होते का? नाही. जेव्हा ही अपेक्षा पूर्ण होत नाही दोघांचीही एकमेकांकडून, तेव्हा मात्र मनामध्ये चिडचिड वाढते आणि प्रॉब्लेम तिथूनच क्रिएट व्हायला लागतं. Second, communication gap. फेस्टिवलमध्ये कामाचा ताण वाढतो. गेस्ट, सजावट, खरेदी या सगळ्यात गोष्टीही नीट या सगळ्या गोष्टींमध्ये नीट एकमेकांसोबत बोलायला मिळत नाही, वेळ मिळत नाही. आणि असं झालं की छोट्या छोट्या गोष्टींवरून खूप मोठे भांडण सुद्धा घडून येतात, राईट? थर्ड, आर्थिक ताण. नवीन कपडे, वस्तू खरेदी करणं, सजावटीच्या वस्तू घेणं आणि बराच काही खर्च. आणि असं वाटायला लागतं की एकट्यालाच या सगळ्या गोष्टी करायच्या आहे, सगळं माझ्यावरच आलेलं आहे. हा ताण येतो, फायनान्शियल स्ट्रेस. तर दुसऱ्याला असं वाटते की तो पैसेच खर्च करायला तयार नाहीये. एकाला वाटते की मलाच करावं लागतं आणि दुसऱ्याला असं वाटते की तो खर्चच करायला तयार नाहीये. मग ही ताणाची कारणंही भांडणात येऊन ठेपतात आणि तिथून कॉन्फ्लिक्ट सुरू होते, right? Then fourth, family involvement. या सगळ्या गोष्टींमध्ये फॅमिली इन्व्हॉल्वमेंट वाढते. जसं की इनलॉस आहे, नातेवाईक आहे, कोणाकडे जाणं आहे, कोणाकडे नाही जाणं आहे, कोणाकडे जायचं आणि कोणाकडे नाही जायचं, या सगळ्या निर्णयामध्ये सुद्धा एकमेकांसोबत मतभेद होत राहतात. आणि एका याचाच मान सन्मान कुठेतरी कमी जास्त होतो आणि एकाला सन्मानित करल्या केल्या जातं आणि दुसऱ्याला मात्र दुखवल्या जाते. आणि इथूनही हे कॉन्फ्लिक्ट आणि अशा प्रकारचे मतभेद वाढायला लागतं आणि भांडणाला पोहोचतात.
नंबर फाईव्ह, कनेक्शनपेक्षा परफेक्शन. आपण नेहमी कनेक्शन सोडून परफेक्शनच्या मार्गावर धावत असतो. म्हणजेच काय, सगळं परफेक्ट दिसावं हाच एक प्रत्येकाचा प्रयत्न असतो, राईट? आणि या सगळ्या प्रयत्नामध्ये आपण कनेक्शन सोडूनच देतो. म्हणून परफेक्शनकडे न धावता आपल्याला कनेक्शनकडे जायचं आहे. आपण फेस्टिवल साजरे तर करतो, कशासाठी? प्रेमासाठी, एकत्र येण्यासाठी. पण आपण गुंततो फक्त त्या बाह्य तयारीमध्ये ना आंतर तयारीमध्ये. मग आता हे पाच सगळ्यात स्ट्रॉंग प्रॉब्लेम आहे की या फेस्टिवलमध्ये का एव्हरी टाइम कॉन्फ्लिक्ट सुरू होतात. जर आपण यावर लक्ष केंद्रित केलं तर आपल्या लक्षात येईल की मला कशा पद्धतीने जायचं आहे. मग यावर सोल्युशन आहे का? तर यस, नक्कीच यावर उपायही आहे. ते कुठले? नंबर एक, एकमेकांच्या भावना ऐका, फक्त उत्तर देऊ नका, भावनांना जपा. कारण काय होते, अशा सिच्युएशनमध्ये आपण पटकन उत्तर देऊन देतो पुढच्याला न समजता. तर त्याला समजून घ्या, त्याच्या भावना जपा आणि ते आन्सर करा. नंबर टू, कनेक्शन जुळवण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच काय, काम सोपं करा आणि तिथे परफेक्शनचा ताण घेऊ नका. काही गोष्टी होतील, काही गोष्टी नाही होतील, तर त्या परफेक्शनचा ताण घेऊ नका. म्हणजेच आपली चिडचिड वाढणार नाही. प्रत्येक फेस्टिवलला, नंबर तीन, प्रत्येक फेस्टिवलला एक जॉईंट मुवमेंट तयार करा. मग त्यामध्ये फोटोज असेल, प्रेयर असेल या ग्रॅटिट्यूड असेल. जॉईंट मुवमेंट तयार करण्याचा प्रयत्न करा. फोर्थ, we time. हा आम्ही टाइम घडवून आणा. फक्त दहा मिनिट बसून एकमेकांसोबत वेळ घालवा आणि पुरेसं हसता जरी आलं तरीही करण्याचा प्रयत्न करा. यामुळे ऑल फॅमिलीमध्ये कनेक्शन बिल्ड होईल. आणि बघा, फेस्टिवल सुंदर होतं तेव्हाच जेव्हा सगळं परफेक्शन असतं तेव्हा का नाही, जेव्हा आपण एकमेकांना समजून घेतो तेव्हा. म्हणून फेस्टिवलमध्ये परफेक्शनकडे लक्ष न देता एकमेकांना समजून घेण्याकडे आणि कनेक्शन बिल्ड करण्याकडे लक्ष द्या. बघा, हे फेस्टिवल तुमच्यासाठी इतकं अमेझिंग ठरेल की प्रत्येकासोबत कनेक्शन बिल्ड होऊन हॅपीनेस अँड प्रॉस्पेरिटी आणखी वाढत जाईल, आणखी वाढत जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रॅटिट्यूड भाव ठेवा.
आणि तुमचं हे दिवाळी फेस्टिवल अमेझिंग असं बनेल. Thank you so much, thank you so much. Yes, I think सगळ्यांनाच न्यू थिंक आज कनेक्ट झाली आणि सगळ्यांनाच प्रॉब्लेमही मिळाले आणि त्यावरचं सोल्युशनही मिळालं आहे. होतात, मोस्ट ऑफ the time ह्याच गोष्टी होतात आणि यामुळे सगळ्या गोष्टी घडून येते. तर ह्या चुका या वेळेत आपल्याला करायच्या नाहीये. जितकं मनामध्ये आपण स्पिरिच्युअलिटी भाव किंवा ग्रॅटिट्यूड भाव ठेवू, ॲटोमॅटिकली त्या गोष्टी सगळ्या खूप चांगल्या पद्धतीनं होत जाईल, राईट?